खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. एकता नगर परिसरातल्या पाच ते सहा सोसायट्या, रस्ते, दुकानं सगळंच पाण्याखाली गेलं. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीच पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नसल्याचा नागरिकांनी आरोप केला. अचानकपणे पाणी वाढल्यानं दोनशे पेक्षा जास्त लोक अडकले होते. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. दरम्यान सध्या खडकवासला धरणातून पस्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पाण्याचा विसर्ग रात्रीतून चारपट करण्यात आला. त्यात आवश्यकतेनुसार घट किंवा वाढ होऊ शकते असं पाटबंधारे विभागाकडून कळवण्यात आलं. आणि सध्याच्या परिस्थितीबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, खरं तर काल रात्री विसर्ग वाढवण्यात आला असा नागरिकांनी आरोप केलेला आहे. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
नक्कीच कल्याणी, मी तुम्हाला दाखवू इच्छितो. मी आता आहे एकता नगरमध्ये सिंहगड रोड आणि या ठिकाणी माझ्या इथं कमरे एवढं पाणी आता आहे आणि ही जी सोसायटी आहे ही पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास रात्री दोन वाजल्यापासून या परिसरामध्ये पाणी अचानक वाढायला सुरुवात झालेली आहे. मात्र या लोकांचं असं म्हणणं आहे की कोणताही सूचना न देता किंवा जो धोक्याचा इशारा आहे तो न देता पाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि जवळपास या परिसरामध्ये पाच सोसायटी आहेत आणि त्या पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आता बचाव कार्य सुरू आहे. जे सोसायटीमध्ये जी लोक अडकलेली आहेत तळमजल्यावर त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तर अनेक ठिकाणच्या ज्या टू व्हीलर आहेत त्या आपल्याला वाहताना दिसत आहेत. अक्षरशः ह्या ज्या बारक्या गाड्या आहेत त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जात आहेत. तर अनेक जण आहेत ते खिडकीत बसून कोण बचाव मिळतंय का या अनुषंगाने वाट बघत आहेत. तुम्ही या दृश्यांमध्ये पाहू पाहू शकता की एकता नगरमधली ही सोसायटी आहे आणि त्या सोसायटीच्या पहिल्या मजल्यावरची जी लोक आहेत ते खिडकीत बसून वाट पाहत आहेत की कोण आम्हाला वाचवा येईल का, कारण भीतीचं वातावरण या परिसरामध्ये आहे. रात्रीपासून या भागामध्ये लाईट नाहीये. आपल्यासोबत या परिसरातले काही नागरिक आहेत जे हे रात्रीपासून या ठिकाणी उभे आहेत. खरं तर आपण जाणून घेऊ, काय सांगताल, किती वाजता हे पाणी चढायला सुरुवात झाली?
साधारण तीन वाजता हे पाणी चढायला सुरुवात झाली. मला सव्वा तीन वाजता फोन आला इकडच्या परिसरातील लोकांचा. जलपूजन म्हणून इथे नदीकाठला एक सोसायटी, तिकडनं फोन आला की त्यांच्या ग्राउंड फ्लोअरच्या फ्लॅटमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरलंय. पण माझं सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणणं आहे की इरिगेशन डिपार्टमेंटकडनं पुणे महानगरपालिकेला कोणतीही सूचना दिली गेली नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला कुठली पूर्वसूचना मिळाली नाही. त्यामुळे इथल्या परिसरातल्या लोकांना हे माहितीच नव्हतं की पाणी येणार आहे. इतका मोठा विसर्ग होत असताना पूर्व त्याची कल्पना दिली पाहिजे. त्यामुळे लोक इथले अलर्ट असू शकतात. अलर्ट राहिले की त्यांना त्यांच्या गाड्या काढता येतात. ग्राउंड फ्लोअरला जे फ्लॅट्स आहेत त्यांना घरातनं बाहेर पडता येतं, त्यांना त्यांचं सामान शिफ्ट करता येतं. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की इथे आम्ही साडेतीन वाजल्यापासून मी इथे आहे. मला जेव्हा कळलं त्यावेळेला मी पुणे महानगरपालिकेच्या एस आयना फोन केला, त्यानंतर फायर ब्रिगेडचे जे उमरटकर आहेत त्यांना फोन केला. उमरटकर साहेबांची टीम आली, परंतु बाकी पुणे महानगरपालिकेचे म्हणजे प्रशासनाची इतर कोणतीही टीम किंवा पोलीस इथे आले नाहीत आणि त्यांच्याकडनं आम्हाला कोणतीही मदत मिळाली नाही. मी इथे आल्यानंतर मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी परिसरातील लोकांना फोन करून अलर्ट केलं. उमरटकर साहेबांची टीम आल्यानंतर
ताई ताई या परिसरामध्ये किती लोक आहेत असे अडकले असतील सोसायटीमध्ये?
इथं एकता नगरी परिसरामध्ये एकूण सोळा बिल्डिंग आहेत आणि विठ्ठलनगर परिसरामध्ये काही बिल्डिंग आहेत. आता दोन्हीकडे पाणी आलेलं आहे. वीस ते पंचवीस बिल्डिंग आहेत ज्याच्याकडे आता तुम्ही बघताय की संपूर्ण तळमजला पाण्यात आहे. ग्राउंड फ्लोअरचे तर सगळेच घरं पाण्यात गेलेली आहेत आणि फर्स्ट फ्लोअरला काही लोक अडकलेली तुम्हाला इथे दिसत आहेत. आता या सगळ्यांना बाहेर काढण्याची, सुखरूप बाहेर काढण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे.
नक्कीच हे होते स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवक. तुम्ही या ठिकाणी पाहताय की पाण्याचा जो प्रवाह आहे तो या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेला आहे. फायर ब्रिगेडची लोकांनी या ठिकाणी एक लाईन काढलेली आहे जेणेकरून त्याच्या पुढे जाऊ नये. मात्र काही लोक आहेत ते रस्त्याच्या पलीकडे आणि नदीच्या जवळपास असल्यामुळं आपल्याला अडकल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी कल्याणी अक्षरशः पूरजन्य परिस्थिती पाहायला मिळते.
हम्म.
लोकांचे सामान जे आहे ते असं वाहून जाताना आपल्याला पाहायला मिळते. कल्याणी.
नक्कीच निलेश, त्यामुळे प्रशासनानं कुठलीही पूर्वकल्पना दिली नव्हती असा आरोप आता नागरिकांकडून केला जातो. या सगळ्या संदर्भात आता प्रशासन काही स्पष्टीकरण देतं का आणि मदत कार्य कशा पद्धतीने केलं जातं हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.